सुटला पंचावन्न सुटला या मैदानातला आणि पंचावन्न मध्ये लढत चालू झाली. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. कसं पळतंय आदत बघा, नुसतं आदतकडे बघा, वय सुद्धा नाही त्याचं, परंतु पळतंय फक्त मालकाच्या नावासाठी, शेवटपर्यंत हातात पडलं. गाडी क्रमांक पंचावन्नचा निकाल आहे. आज क्रमांक सहा वर धावलेली गाडी बाह्या ड्रायव्हर अमरापूर या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. आदत सुंदर असं पळलं, फक्त तास पलटी केलं. घ्या मागा छप्पन्न लावून घ्या.
बोला परदेशी.
गाडी क्रमांक त्रेपन्न मध्ये मगाची सुंदर अशी गाडी पळाली. सोहा चितोडे सुरुलकरांचा तेजा पळाला आणि तेजा बरोबर नवशा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली, त्याबद्दल जॉकीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आहे, ते मालकाकडूनच घ्यायचं आहे. वळवा छप्पन्न वळवा. एकला ऋषी विनायक पडळकर.